आपण हे जे सभास्थळ आहे त्या सभास्थळाच्या जवळ आहे, समोर बघतो आपण की तिथं सभास्थळ आहे आणि अजून बी हे जे ग्राउंड कमी पडणार आहे म्हणून हे आपण पाहतो ती सरकी आज शेतकऱ्यांनी शेळ्या ढोरं याच्यामध्ये चारलेले आहेत. आणि इकडं बघतो आपण की जे थोडा थोडा कापूस आहे तर तो कापूस फुटलेला आहे आणि तो व्यस्त आहेत. आणि ह्या ज्या सभासाठी प्रत्येकजण आपलं कुठलंही नुकसानीचं न विचार करता ह्या सभेसाठी प्रत्येक शेतकरी आज त्याग करतोय. आपण ह्या ताईला भेटूया. ताई, तुमचं शेत आहे ना? तर मग इथलं आज हे कापूस काय असतात तुम्ही?
आम्ही इथं आरक्षणासाठी जागा दिल्यामुळं आरक्षणला 14 तारखेला इथं उपस्थित राहणारे गावगावचे लोक
इथं येणार आहे म्हणून समजा
येणारे मराठी बांधव इथं येणार असल्यामुळं त्यांच्यासाठी जागा पुरावी म्हणून आमच्या गावच्या लोकांनी सहभागी होऊन मालाचे नुकसान करून राहणार रिकामे बसण्यासाठी करून दिलेले आहे. मी सावित्री बाबासाहेब शेडगे, राहणार आंतरवाली सराटी.
बरोबर. आणि तुम्ही इथं आहे, कापूस असताय, मग याची नुकसान पण होती शेतकऱ्याची.
शेतकऱ्याची भरपूर नुकसान झालेली आहे आणि गावाची बी हाणामारीना भरपूर नुकसान झालेली आहे. लाठीचार्ज झाल्यामुळे मराठ्यावर आरक्षण भेटणे 100% आरक्षण द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
बघतो आपण ही जी प्रतिक्रिया आहे, भावना आहे, तर ही जनसामान्याची भावना आहे आणि आरक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आमचं नुकसान जरी झालं तर ते नुकसान सहन करायला आम्ही तयार आहेत. आणि तसंच या जे आपण पाहतो हे कापूस आहे आणि आज तारीख आहे 12 आणि उद्याचा दिवस बाकी आहे, तर एक त्याच्यामधून एक अंदाज आला की आणखीनसुद्धा आपल्याला ग्राउंड लागणार आहे. तर हे जे उभं पीक आहे तर बघतो आपण की स्वतःच्या नुकसानीचा विचार न करता शेतकरी हे करतोय आणि एवढं जर असन तर सरकारने सुद्धा जागं व्हायला पाहिजे. आपण ह्या शेतकऱ्यालाच आपण विचारूया. तुमचं नाव सांगा.
उत्तम गाडगे.
उत्तम गाडगे. आणि ह्या पोत्यामध्ये ह्या ज्या कच्च्या दोड्या आहेत हे बघतो आपण की अजून हे पकण्याचा वेळ आहे तरीसुद्धा समाजासाठी काही जे समस्या आहे त्या दूर होण्यासाठी हा जनसामान्य व्यक्ती, माणूस, शेतकरी आज आपली नुकसान करून आज या सभेसाठी ग्राउंड देत आहे. तर हे तुम्ही आता जे हे याला कापूस आणखीन झाला असता, पण तुम्ही आज का तयार झाले?
भरपूर कापूस झाला असता, पण चांगले गावातले लोक बी चांगले, आमचे त्यांचे संबंध बी एकदम व्यवस्थित आहे.
सांग.
सरपंचाचा आमचा बी दोस्ताना, गावातल्या लोकांसंग बी आमचे चांगले संबंध.
म्हणजे इकडं ग्राउंड लेवलवर पाहिलं तर सगळं हसी खेळीचं वातावरण आहे. धन्यवाद काका की तुम्ही आजच्या या एवढ्या मोठ्या विराट सभेसाठी तुम्ही हे जे स्वतःची नुकसान करून हे आज रान रिकामं करून देत आहेत, उद्या याच्यामध्ये काय करणार आहे?
काही नाही, आता संपला विषय.
आता हे काढून टाकणार आहे.
हे काढून टाकणार, याच्यात रोटा आणणार.
परत पाणी नाही, एवढंच पीक होतं.
एवढंच पीक आहे आणि पुन्हा दुसरं शेतीचं उत्पन्न दुसरं
डायरेक्ट दुसरं काहीच नाही, एवढंच.
मध्ये इतका जीव असतो, मुलाप्रमाणे आपण जपतोय.
दोड्या आहेत तिकडे, समोर दोड्या आहेत.
हा पहा बाहेर सांगतो की पुढं
समोर तिकडे दोड्या आहेत, तिकडे टाकलेल्या आहेत.
आता ओल्याच तोडता ना तुम्ही?
हा, वल्ल्यात दोड्या तोडतात. आता वाळू घालायचं त्यांना, कापूस काढायचा.
किती म्हणजे भयानक चित्र आहे आणि असं चित्र उभा राहावं असं शासनानेच कोण्या समाजावर वेळ येऊ दे नाही, नाही का? मग आरक्षण मिळालं पाहिजे का नाही?
आता आता मिळालंच पाहिजे ना त्यांना.
तुम्ही आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जे सांगितलं ते जितक्या जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचन याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.